राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आता सकाळचे 9:30 वाजलेत. सगळे आवरून वगैरे झाले, साईडवर जाऊन काम व्यवस्थितरित्या अरेंज करून आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मम्मी पूजा करते. मला नाश्ता करायचा आहे म्हणून मी घरी आलेलो आहे. चला नाश्ता करू आणि साईडवर जाऊया. मित्रांनो, आज माझा उपवास आहे, त्यामुळे मी बगर घेतली खायला आणि शेंगदाणे आहेत. चला आता खाऊन घेऊया. हाच आता नाश्ता करतोय मी, कारण उपवास असल्यामुळं बाकीच खाण्यापेक्षा यांनी पोट भरते पण आणि जेवायला कधी कधी उशीर होतो, त्यामुळं मला पोट भरून आताच खाऊन घ्यावे. साईडवर जाऊन येऊन मी थोडंसं झोपलो होतो, कारण माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती. चला आता बाहेर जाऊया. हे बघा आपला बाग बघतोय इथं आम्ही. पार्थ इथं तिथं जेवण चाललंय, मम्मी पप्पांचं पण इथं जेवण चाललंय. पल्लवी दिदी आलेली आहे. आता मी चाललोय मार्केटमध्ये. मला भूक लागली त्यामुळे आज उपास आहे मला, काहीतरी उपासाचं घेऊन येऊया, गुडदाणे दही वगैरे असं. आपली मोठी गाडी घेऊन चाललोय. हे बघा मोठी गाडी. काय विषय की पार्थवीचं नाव टाकायचं गाडीवरती, भावाने बोलवलंय मला. चला आपण तिकडे जाऊया. मित्रांनो, हे बघा पार्थवीचं जे नाव आहे गाडी चिटकवायचं काम चालू आहे.
खाली वर आहे.
लय 2 मिनिटाचं काम होते इथं. फायनली हे नाव चिटकून झालेलं आहे. मित्रांनो, आता मी चाललोय बघा शॉप मध्ये पुढे. आता नाव टाकून तर घेतलंय, पुढे जाऊया. मला भूक लागलेली आहे, चला आता पटकन जाऊन खायला घेऊया. मित्रांनो, आलोय शॉप मध्ये. तो उपवासाचं आहे, खूप मोठे पाकिट आहे. हे घेतोय मी गुडदाणे. भैया दही दे दो, पावशेर दे दो. दही घेऊन या आणि निघूया आपण. घरी पोहोचले. हे बघा, यात आणले दूध, दही आणि गुडदाणे. मार्केटमध्ये गाडी चालवणं थोडस कठीण जातं ब्लॉग बनवत पण ते चुकीचं आहे. सोबत असल्या कोणी ठीक आहे बनवणं. चला आता मी खाऊन घेतोय.
मित्रांनो, माझी सगळी कामं करून आता घरी आलोय. आता वाजलेत बघा मित्रांनो 8:30, सॉरी 8:15 वाजले. चला आता मम्मी आज मेथीचे परोठा बनवणार आहे, ते बघूया आपण कशी बनवते, कशी रेसिपी आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आम्ही. चला ते बघूया.
नमस्कार. आपण आता मेथी कापलेली मेथी टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हळद टाकतोय. ही ओवा पूड टाकून घेतली. हे जिरा पूड आहे. हे आपल्याला चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं. हे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पेस्ट केलेली आहे, ते आपण टाकले आता यात. आपल्याला जसे तिखट पाहिजे तसे आपण टाकले ह्यामध्ये. नंतर आता काय केलं, एक गव्हाचं पीठ, हे 3 वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेतलं. हे डाळीचं पीठ टाकलं आणि आता हे आपण गरम केलेलं तेल टाकलं त्यामध्ये. आता ते मिक्स करून आता ते त्याचे पीठ तंबून घेते. आता पाणी टाकून आपण ते पीठ मळून घेऊया. हे आपलं परोठ्याचं पीठ मळून झालेलं आहे. तो भिजेपर्यंत तोपर्यंत 10 मिनिटं आपण थांबवणार आहे. तोपर्यंत आपण हे मसाला शेवग्याची मसाला शेंग बनवून घेऊया. अगोदर मी तेल टाकून घेते त्यामध्ये. आणि जिरे मोहरी टाकते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्यात गरम करून घ्यायचं तेल. फोडणी चांगली तडका बसला की छान लागतं ते. जिरे मोहरी टाकून घेऊया. असं तडतड उडलं पाहिजे, छान होतं. आणि आपण काय केलेलं आहे, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर बारीक केलेलं आहे, वाटण करून घेतलेलं आहे. हळद टाकून घेतली. ही काश्मीरी मिरची पावडर टाकली आता. त्यात थोडासा मसाला टाकले. चवी आपल्याला जसं तिखट पाहिजे ना तसं ते टाकून घ्यायचं मसाला पण. ही गोडा मसाला टाकला आणि हा दुसरा एक घरगुती मसाला आहे तो पण टाकून घेतला.
ना आणि चांगलं परतून घ्यायचं. हे आता मी शेंग टाकून घेतली बघा शेवग्याची. असं चांगलं परतून घ्यायचं आपण ते, म्हणजे मिक्स झालं पाहिजे ते. तुम्हाला हे मोठी वाटते पण खूप छान मांसाळ शेंग आहे. त्यात आहे ना शेंगदाणा खूप टाकून घेतला मी थोडा. शेवगा शिजवून घेत होतं ना, ते जे पाणी आहे ते पाणी ह्यातच टाकायचं आपण. हलवून घेऊया ते आपण हलवून घेऊया, म्हणजे मसाला सगळा एकजीव होईल. आपण परोठ्याचं पीठ मळलं होतं ना, त्याचे असं एक हुंडे करून घेतले आहेत, गोळे करून घेतले आहेत. आता परत लाटायला चालू केलेलं आहे मी हे. आता आपली तोपर्यंत इकडे शेंग पण झाली तयार. आता हे तयार झालेले आहे मसाला शेंग आहे. आता पाणी थोडं झालं की झालं ते.
मित्रांनो, मम्मीचे परोठे बनवून होतात तोपर्यंत आता मी पाणी घेऊन येतो. चला आपण पाणी घेऊन येऊया. बाहेर अंधार असल्यामुळे काय ब्लॉग बनवता येणार नाही, डायरेक्ट आल्यावरच तुम्हाला ब्लॉग. मित्रांनो, पाण्याची बाटली भरलेली आहे. चला आपण आता इथे घेऊन जाऊ. मित्रांनो, मी पाणी घेऊन आलो हे बघा. चला आता मम्मीचे परोठे बनवून पण झालेत. चला आता आपण जेवायला बसूया. मित्रांनो, जेवायला बसलोय आता बघा. तुम्ही बघा माझ्या ताटामध्ये राईस, मेथीचा पराठा, कोशिंबीर, शेवगा शेंग मसाला मधले खाऊन घेऊया, कशी लागते बघूया. मित्रांनो, हळद पॅक करतोय. चला करून घेतो मी पटपट. मित्रांनो, हळद पॅक करून झाली, हे बघा इकडे. चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.